एकदा सांगलीमध्ये सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या सभेला प्रमुख उपस्थिती म्हणून जनतेला संबोधण्याच्या हेतूने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार होते. त्या दिवशी सभेची वेळ ही अकरा वाजण्याची ठेवण्यात आली होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे सकाळी आठ वाजताच त्या सभेच्या ठिकाणी हजर झाले. संयोजकांनी बाबासाहेबांना जसे बघितले तशी त्यांची तारंबळच उडून गेली. संयोजक मंडळी डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वागतासाठी स्टेज सजवण्यात व्यस्त होते. झेंडे, पताका बांध बांधत होते. स्टेज पण तयार नव्हता. त्यांनी बाबासाहेबांना आलेलं बघितल्यावर ते बाबासाहेबांना माफी मागू लागले. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच म्हणाले, अरे क्षमा कशाची मागता, मीच लवकर येथे आलो आहे. तुम्ही तुमचे काम करा, तोपर्यंत मी या शेतातून फेरफटका मारून येतो. बाबासाहेब शेताच्या बांधाबांधावरून शेतातील बहरलेले पीक पाहत पाहत आनंद घेत एक खूप उंच अशा ऊस असलेल्या शेताच्या बांधाने जात होते. तेवढ्यात कोणीतरी आवाज देत असल्याचे बाबासाहेबांना ऐकू आले. तो माणूस म्हणत होता, ओ पाहुणं, ओ पाहुणं, जरा इकडे या. तसे बाबासाहेब त्या माणसाच्या जवळ गेले. त्याने शेतात बनवलेल्या छोट्याशा ओट्यावर बसण्याची विनंती त्या माणसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केली. त्या ओट्यावर बसले. तो माणूस ऊसाच्या शेतात जाऊन त्याने चांगला ऊस तोडून आणला. त्याचे चार पाच तुकडे केले, स्वच्छ धुवून बाबासाहेबांना म्हणाला, पाहुणं, हा ऊस खा, खूप छान आहे, खूप गुळवट आहे हा ऊस. डॉक्टर बाबासाहेबांनी ऊस खाल्ला आणि खुश झाले आणि हात धुवून बाबासाहेब सभेच्या ठिकाणाकडे निघायला लागले. तोच तो शेतकरी डॉक्टर बाबासाहेबांना म्हणाला, पाहुणं, मी तुम्हाला लाच दिली, तुम्हाला बाटवलं उगाच, तुम्हाला ऊस खायला दिला, माझं चुकलंच जरा, पण ते जाऊ द्या, तुम्हाला माझं एक काम करावं लागेल. त्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या शेतकऱ्याला म्हणतात, कोणतं काम आहे तुमचं?
अहो, आज आमच्या गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर येणार आहे, ती त्यांची सभा आहे. ते म्हणे लोकांना भाषण देणार आहेत आणि मला त्यांना डोळे भरून बघायचं आहे. पण गावातील महाराची लोक मला येऊ देणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब म्हणाले, का बरं येऊ देणार नाहीत? कारण मी मी स्वतःच लय खोडीचा आहे ना. बाबासाहेब म्हणाले, त्या आंबेडकरांना पाहून तुम्ही काय करणार? तो शेतकरी म्हणाला, काय बी करणार नाही, फकस्त मला डॉक्टर आंबेडकरांना डोळे भरून पाहायचं आहे. मी ऐकलं की डॉक्टर आंबेडकर यांनी समाजाला सुधारले. आमच्या गावातील म्हारं मेलेल्या ढोराची मांस खातात, जित्या ढोरांनाही कापून खातात. राहणीमान तर एवढे मळकट आणि गचाळ असायचे की डॉक्टर आंबेडकरांनी जेव्हा त्यांना सांगितले असे काही करायचे नाही, तेव्हापासून गावातील म्हारं सुधारली आणि आता साहेबावानी कपडे, नीटनेटके, स्वच्छ राहणीमान, चांगले राहणीमान झाले. आता गावात नीटनेटका माणूस जर दिसला की तो म्हाराचाच आहे असे समजून येते. एवढ्या त्या भल्या माणसानं म्हणजे डॉक्टर आंबेडकरांनी समाज सुधारला. मला त्यांना डोळे भरून पाहायचं की अशा हिऱ्याला जन्म देणाऱ्या मातेच्या पुत्राला जन्म देऊन समाजाच्या सतरा पिढ्यांचं पांग फेडणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मला डोळे भरून पाहायचं आहे. त्या शेतकऱ्याचे हे बोलणे ऐकून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि त्या शेतकऱ्याला म्हणाले, बाबा, मीच तो आंबेडकर आहे. त्या शेतकऱ्याले शेतकऱ्याला हे ऐकल्यावर इतका आनंदाचा धक्का बसला, त्याने बाबासाहेबांच्या पायावर डोकं ठेवून आनंदाश्रू गाळतच त्या शेतकऱ्याने डॉक्टर बाबासाहेबांच्या डोक्यावरून दोन्ही हात फिरवून आपल्या कानशिलावर दोन्ही हातांची बोटं कडाकडा मोडून जणू काही त्यांची दृष्टच काढली. त्याच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. एवढा आनंद त्याला झाला होता. तो म्हणाला, साक्षात गरिबांचा देव मला भेटला, माझे जीवन सार्थक झाले, मी धन्य झालो. माझे शेत व माझ्या शेतातील ज्या ओट्यावर गरिबांचा देव बसला तो ओटा पवित्र झाला. प्रत्यक्षात माझ्या डोळ्यांनी देव बघितला व त्या देवाला उसाचा निवदसुद्धा मी दिला.
तेथेच त्या शेतकऱ्याने ज्या ओट्यावर बाबासाहेब बसले होते तो ओटा स्वच्छ करून नीटनेटका केला. त्यावर कोणतीच घाण होणार नाही याची काळजी तो घेत होता. तो त्या ओट्याजवळच रात्रंदिवस बसून त्या ओट्याचं रक्षण करत होता की कोणीही या ओट्यावर ओट्याला पायसुद्धा ठेवता कामा नये. जेवणसुद्धा तो तिथेच करायचा. त्या ओट्यावर कुणाचा पाय लागला नाही पाहिजे, कारण ओटा बहुजनांचा रांज राजा यांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेला आहे, त्याला कुणाचा पाय लागता कामा नये. शेवटी तो शेतकरी शेतातच मरेपर्यंत त्या ओट्याचे रक्षण करत मरण पावला.